एक छोटा गेम घ्यायचा आहे तुमच्या बरोबर, तो ह्या वर्षाबद्दल आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की ह्या वर्षामध्ये तुमच्यासाठी कोणकोणत्या छान छान गोष्टी होत्या. सो हे मला आणि प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे, ठीक आहे. सो मी काही प्रश्न विचारेन ज्याची तुम्हाला पटापट उत्तरे द्यायची. ह्या वर्षामध्ये घडलेली एक अविस्मरणीय गोष्ट जी तुम्हाला कायम फ्रेम मनात करून ठेवायला आवडेल.
नाचगं घुमाच्या निमित्ताने निर्माता म्हणून पहिल्यांदा मी नाव लावलं चित्रपटाला.
माझ्या मोठ्या मुलांनी मला एक मोठी गाडी गिफ्ट दिली. हा फक्त या वर्षातलं नाही, आयुष्यभरात मी कधी न विसरणारा क्षण.
क्या बात. या वर्षात तुमच्याबरोबर घडलेली एक weird fan moment.
Weird fan moment माझ्याबरोबर घडलेली वियर्ड, खूप खूप वियर्ड फॅन मोमेंट घडतात, पण एक वियर्ड फॅन मोमेंट आत्ता काही काही महिन्यांपूर्वी मला एक माणूस भेटला आणि तो माझ्याशी साधारण 1.5-2 मिनिटं बोलला आणि नंतर तो मला म्हणला की चला येतो सुनीलजी. मी म्हटलं ओके thank you. आणि तो गेला आणि मी गेलो.
<laughs>
दादा,
मला वियर्ड फॅन मुवमेंट असं नाही, पण एक प्रेम, इतकं प्रेम असतं लोकांचं की त्या भरात ते काय बोलतायत त्यांना भान नाही राहत. एक महिला आली मला भेटायला आणि ती म्हणाली, धर्मवीर 1 अप्रतिम, धर्मवीर 2 मध्ये दुसरे दिघे साहेब असते ना तर आम्ही बघितलाच नसता. तर मी क्षणभर विचार केला की एक भाग एक येऊन गेलाय ना, त्याच्यात मी दिघे साहेबांचं काम केलंय, लोकांना ते आवडलंय. आता भाग 2 मध्ये तरडे वेगळ्या माणसाला दिघे साहेब गेल, असं या बाईला का वाटलं असेल, असं एक मला <laughs> मनात येऊन गेलं.
या वर्षामधला एक फसलेला ट्रॅव्हल प्लॅन.
फसलेला Travel plan, मला नॉर्दर्न लाईट्स बघायला जायचं होतं आणि मी शेवटी घरात एसी लावून झोपलो.
Travel plan.
म्हणजे एवढा फसला तो प्लॅन, म्हणजे एवढा फसला तो प्लॅन, एवढा फसला,
मला दर मे महिन्यात गोव्याला जायचं असतं आणि ते मी कधीच जात नाही, त्यामुळे ते कन्सिस्टन्सी तो फसत आलेलाच आहे प्लॅन
गोव्याचं ते समीकरणच आहे ना की प्लॅन कॅन्सलच होतात.
सातत्याने फसलेले प्लॅन.
सातत्याने.
या वर्षामधली एक अशी मोमेंट जी तुम्हाला पुन्हा एकदा जगायला आवडेल.
पुन्हा एकदा जगायला एक अशी मोमेंट जी पुन्हा एकदा जगायला आवडेल. मी आता एक गाडी विकत घेतली तर मला हे सातत्याने करायला आवडेल.
हा दादा,
पुन्हा एकदा जगायला आवडेल अशी मुवमेंट, या वर्षी मी माझ्या नवीन घरात प्रवेश केला, तर तो क्षण माझ्या आयुष्यात वारंवार यावा असं मला वाटेल. कारण मला म्हणजे ज्या विचारामुळे माझ्या मुलांनी मला गाडी गिफ्ट दिली तो हा विचार की माझ्याकडे जर पैसे असतील तर मी गाडी घेण्यापेक्षा मी घर घेईन. कारण माझं असं म्हणणं आहे की मी कुठल्याही गाडीने प्रवास करू शकतो, पण घर घेण्यासाठी खूप काही करावं लागतं. सो तर मी घर घेईन. तर मी या वर्षात नवीन घरात प्रवेश केलाय, तर मला एवढं काम करायची संधी देव देवो की मला हे आत्ता जिथे मी घर घेतलंय तिथे घर घेणं माझ्या बायकोचं स्वप्न होतं, जे आम्ही 15-20 वर्ष त्याच्या मागे लागून ते स्वप्न पूर्ण केलं. माझं स्वप्न ज्या जागी घर घ्यायचं आहे त्या जागी घर घेण्यासाठी मला अजून प्रचंड काम करायला लागेल, पण ते मी करीन आणि तिथे पण मी घेईन.
Fingers crossed. <laughs> ह्या वर्षामध्ये एक असा एक मित्र ज्याला तुम्ही हा मी फोन करतो करतो भेटतो भेटतो असं सांगून अजून भेटलाच नाही यार.
अरे असं खूप लोक आहेत यार. मी एका
तिथून करायची का सुरुवात?
पटकन मला आठवत, हा पटकन मला आठवतोय तो संकर्षण कराडे आमचा माझा, मी नाटक डिरेक्ट केलं त्याला घेऊन, तू म्हणशील तसं नावाचं, ज्याच्यात 400 425 प्रयोग होत आले.
मोठं हो आलंय.
आणि <laughs> त्याचं असं म्हणणं आहे की दादा आता, म्हणजे पहिल्या प्रयोगाला तो असं म्हटलं, दादा तू नाटक बसवलंस, आपण नाटक सुरू केलं, नाटकाचा प्रयोग पहिला प्रयोग झाला, प्रेक्षकांनी तुडुंब प्रतिसाद दिला नाटकाला, आता तू मला पार्टी कधी देशील? त्याच्यावर मी त्याला म्हटलं की जेव्हा मला तुझं काम आवडेल तेव्हा. तर तो मला दर 10-15 प्रयोगाने विचारतो की अजून तुला माझं काम आवडत नाही.
400 प्रयोग झाले.
425 होत आले प्रयोग. आणि काल त्याचा मला फोन आला की अरे पार्ल्याचा प्रयोग झाला दादा, मस्त आला, तू कधी भेटणार आहेस? आणि म्हणजे मी पार्टी देण्याजोगं काम करतोय का नाही करतोय अजून, असं तो काल मला म्हणाला काल. त्यामुळे संकर्षण कराडे पहिलं नाव सगळ्यात.
पण समीकरण काय बाबा, असं काय म्हणजे दादा prasad oak पार्टी द्या असं म्हटल्यावर नाही का म्हटलं जातं?
नाही अगे बघ, हे हास्य जत्रेचे लोक आहेत ना हे, हा यांनी त्यांना पार्टी देऊन पण आता जवळपास वर्ष होत आलं तरी ते तो पंच जातो ना हास्य जत्रेतला, तो एक त्यांचा हक्काचा पंच आहे, तो जातो. त्यामुळे आता ते काय किती म्हणजे नालायक आहेत बघ माणसं. आता ती पार्टी तर मंजिरीत दिली, तू कुठे दिली असं म्हणून ते त्याच्यावर पंच काढायला लागले. त्यामुळे पण संकर्षणला मी देणार पार्टी, 500व्या प्रयोगाला देणार जबरदस्त, कारण त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात व्यावसायिक नाटक दिग्दर्शन करण्याचा योग आला. आणि जे प्रशांत दामले सारखा निर्माता असल्या, भक्कम निर्माता असल्यामुळे 500 प्रयोगापर्यंत ते नाटक केलं. सो 500व्या प्रयोगाला मी संकर्षणलाही पार्टी देणार आणि प्रशांतलाही देणार.
क्या बात आहे. बघा हे रेकॉर्ड होतंय.
येस.
माझं आणि अंकुश म्हणजे अंकी बॉयचं नेहमी असं होतं की आम्ही जेव्हा जेव्हा एकमेकांना फोन करतो कुठल्याही कामाला, तेव्हा आम्ही त्याचा प्रत्येक फोनचा शेवट असा असतो, भेटलं पाहिजे यार, खूप दिवस झाले असं निवांत गप्पा मारायला आपण भेटलोच नाही, पुढच्या आठवड्यात डन, मी करतो फोन. आणि ते कधीच होत नाही.
येतच नाही.
मी तरी म्हणतो का तो तरी म्हणतो. असं मी आणि अंकी असं जेव्हा जेव्हा फोनवर म्हणजे होतं वरच्यावर फोनवर बोलणं, कारण काहीतरी आवडलं की तो फोन करतो, काहीतरी चांगलं टीजर ट्रेलर मी फोन करतो. सो कनेक्ट आहे आणि दोघांचं इंटेन्शन पण आहे भेटायचं, पण समोर ते भेटण्यात ट्रान्सलेट होत नाही. मी आणि बॉय भेटलं पाहिजे लवकर, मी करतो फोन पुढच्या आठवड्यात.
तर यावरचाच पुढचा प्रश्न आहे, या वर्षामधला एक असा प्लॅन जो तुम्ही गेली अनेक वर्ष ठरवताय पण तो अजूनही झालेला नाही. आपण म्हणतो ना, मी आता उद्या करेन, पुढच्या महिन्यात करेन, ते होतच नाही.
तोच फसलेला प्लॅन ना नॉर्दर्न लाईट्सचा, तेच ना.
ट्रॅव्हल प्लॅन,
हो, नॉर्दर्न लाईट्सला घरात बसून कसं जाणार, ट्रॅव्हल प्लॅनच आहे.
असं काही वेगळा दुसरा काही प्लॅन?
नाही, गोवा पण ना.
नाही, म्हणजे माझा तरी माझं
जसं डाएट प्लॅन वगैरे असतो ना, की मी आता उद्यापासून करेन, पुढच्या महिन्यात करेन, पुढच्या वर्षापासून करेन.
तो पण सेम तसाच आहे,
तो पण तोच आहे, सेम आहे.
तो पण सेम आहे. ठरवतो आम्ही, होत नाही, तो होत नाही.
वर्षानुवर्षाच आहे ते.
लास्ट क्वेश्चन, जर का ह्या वर्षात कोणाला thank you आणि कोणाला सॉरी म्हणायचं असेल तर कोणाला म्हणाल?
सॉरी मी माझ्या फॅमिलीला म्हणेन, कारण या सगळ्या धावपळीत आणि धकाधकीत सगळ्यात जास्त ग्रांटेड जर कोणाला घेतलं जातं तर ते आपल्या फॅमिलीला घेतलं जातं. सो सॉरी डेफिनेटली मी माझ्या फॅमिलीला म्हणेन आणि thank you मी ऑडियन्सला म्हणेन, कारण या वर्षी त्यांनी मला 2 सुपर हिट्स माझ्या नावावर लावले, which is very rare for an actor. आणि 2 ब्लॉकबस्टर, कमर्शियल ब्लॉकबस्टर्स एका वर्षात आणि वेगवेगळ्या भूमिकांमध्ये लागणं, एक निर्माता म्हणून आणि एक ऍक्टर म्हणून, आणि दोन्ही एका वर्षी होणं is I think so. Thank you to my audiences आणि sorry to my family.
Same, म्हणजे याच्या इतकं अप्रतिम उत्तर दुसरं असूच शकत नाही या प्रश्नाचं.
मग क्या बात आहे. आणि मला वाटतं पुढच्या वर्षाचा हा ठरलाय आता ऑलरेडी ब्लॉकबस्टर.
आम्ही तथास्तु तथास्तु.
खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात. ह्या सिनेमासाठी आणि पुढच्या वर्षातल्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. आणि असेच सगळे सुपरहिट ब्लॉकबस्टर्सचे बोर्ड्स लागू देत आणि कमाल भूमिकांमधून आमच्या समोर कायम येत राहा.
हा. Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.